बातमी भंडाऱ्यातून आहे. भंडाऱ्यात सध्या धुळीचं साम्राज्य वाढलंय, त्यामुळे हवेची गुणवत्ताही बिघडली आहे. भंडाऱ्याजवळील राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असून त्यामुळे धूळ वाढ होत असल्याचं कळतंय. धुळीमुळे वाहन चालकांना देखील त्रासाला सामोरं जावं लागतंय. भंडाऱ्यातून बालाघाट, रायपूर, तुमसरकडे जाणाऱ्या दुचाकी चालकांची देखील दमछाक होताना दिसतेय. दरम्यान या महामार्गाची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी केली जाते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
सध्या धुळीचे साम्राज्य Bhandara शहरात पाहायला मिळत आहे. हे सध्या घडीला Bhandara बालाघाट महामार्गावर या ठिकाणी जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य आपल्याला एकंदरीत दिसत आहे आणि या धुळीमुळे येणाऱ्या जाणाऱ्या जे दुचाकी वाहक आहेत त्यांची दमछाक खऱ्या अर्थानं पाहायला मिळते आणि त्यामुळे जर बघितलं असेल तर याचा त्रास जे आहे ते आरोग्यावर दिसत एकंदरीत दिसत आहे. Bhandara शहरात असलेल्या कारदा पुलिया सुद्धा अशाच प्रकारची धूळ असते आणि त्या धुळीमुळे अनेकांना खऱ्या अर्थानं त्रास होत असते. या ठिकाणी जर बदले बघितलं असेल तर या ठिकाणी अपघाताची मालिका सुरू असते. महिन्यातून कित्येकदा तरी या ठिकाणी मोठे अपघात झाले आहेत, मात्र संबंधित विभाग याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जर बघितले असेल तर या रस्त्याचे बांधकाम व्हावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. कारण तुम्ही बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात वाहतूक इथनं जात असते. बालाघाट असेल, रायपूर असेल, लगतच मोहाडी असेल, तुमसर असेल, या ठिकाणातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे वाहतूक जात असते. मोठे जे हेवी ट्रक आहेत त्याचा त्रास येथील नागरिकांना होत असते, दुचाकी वाहनांना होत असते. त्यामुळे लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करावी अशीच मागणी आता Bhandara नागरिक करत आहे. Tejas Mohture, N D T V Marathi, Bhandara.